महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आगरदांडा -मुरुड रस्त्यावर खोकरी नजीक एस टी पलटी, अकरा विद्यार्थ्यांना दुखापत. आगरदांडा ते मुरुड सकाळी शालेय विद्यार्थ्यांना घेणाऱ्या घेऊन जाणाऱ्या एसटीला खोकरीजवळ अरुंद रस्त्यावर वळणावर समोरून भरधाव येणाऱ्या इनोव्हा चार चाकी वाहनाला साईड देताना अपघात होऊन पलटी झाल्याने अकरा विद्यार्थ्यांना थोडीफार दुखापत झाली असून त्यांच्यावर मुरुडच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुरुड आगाराची मुरुड आगरदांडा मुरुड एम एच चौदा बी टी पंधरा ब्याण्णव ही गाडी चालक संतोष शिकारे व वाहक समिधा मुकादम यांच्यासह शालेय विद्यार्थ्यांसह पंधरा प्रवासी घेऊन आगरदांडा येथून सकाळी आठ वाजता सुटून खोकरीजवळ वळणावर गाडी आली असता समोरून भरधाव येणाऱ्या चारचाकी वाहनाला साईड देताना पावसामुळे तसेच या ठिकाणी रस्त्याच्या कडेला पाण्याची पाईपलाईनचे कामात माती आल्याने अचानक घसरून पलटी झाली आहे. गाडीमध्ये एकूण पंधरा जण होते. यात आगरदांडा येथून मुरुड शाळेत येणाऱ्या अकरा विद्यार्थ्यांना मुक्का मार लागलाय. त्यांना तातडीने घटनास्थळावरून मुरुडच्या ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले असून उपचार सुरू आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.